पुढील व्हिडिओ बघण्याआधी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या लेखा विभागात कार्यरत असलेल्या एका शिपायानेच लाखो रुपयांचा दानावर डल्ला मारल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. संस्थानने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आठवडाभरापूर्वी शिर्डी पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल केली होती. या प्रकरणातील आरोपी कर्मचारी बाळासाहेब नारायण गोंदकर तब्बल 8 दिवस फरार होता. अखेर तो स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाला असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. एप्रिल 2025 मध्ये झालेल्या दक्षिणा मोजणीवेळी घडलेल्या या घटनेचा उलगडा सीसीटीव्ही तपासणीतून झाला. 4, 8 आणि 11 एप्रिल रोजी बाळासाहेब गोंदकर याने 500 रुपयांच्या नोटांचे बंडल लपवून ते चोरून नेल्याचे स्पष्ट झाले आहे. चोरी गेलेली रक्कम 1.25 ते 1.5 लाख रुपयांच्या दरम्यान असल्याचा अंदाज. याशिवाय 16 एप्रिल रोजी 46,500 रुपये आणि 25 एप्रिल रोजी 500 रुपयांच्या नोटांचा आणखी एक बंडल अंदाजे 45 ते 50 हजार रुपये नोट मोजणी मशीनमध्ये सापडले होते. या दोन्ही घटना संशयास्पद वाटल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आलं आणि गोंदकर नोटा लपवताना स्पष्टपणे दिसून आला. त्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिरीष वमने, डीवायएसपी शिर्डी यांनी याबाबत माहिती दिली आहे.
शिर्डी पोलीस स्टेशनला जे श्री साईबाबा संस्थान आहे, यामध्ये जे भाविकांकडून दान केले जाते, या दान मिळालेल्या पैशांची किंवा बाकीच्या गोष्टींची मोजदाद दर मंगळवारी आणि शुक्रवारी होत असते. या मोजदादी दरम्यान तिथे काही गैरप्रकार झाल्याचा प्रकार आढळून आलेला होता. या अनुषंगाने श्री साईबाबा संस्थानचे प्रतिनिधी यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला चोरीचा आणि विश्वासघाताचा गुन्हा दाखल केलेला होता. या अनुषंगाने आपण तपास केला असता आपल्याला एक व्यक्ती ह्या ज्या जो श्री साईबाबा संस्थानमध्ये नोकरीस आहे, शिपाई पदावर कार्यरत आहे, ज्याचे नाव बाळासाहेब नारायण गोंदकर आहे, हा त्या कॅश काउंटिंग सेंटरमध्ये जाऊन तेथील पैशांची 3 वेळा चोरी करताना आढळून आलेला होता आणि तसेच इतर एक ते 2 वेळेस त्याने तसा प्रयत्न करण्याचा दिसून आलेलं होतं. यामध्ये त्याने जवळपास 1.25 ते 1.5 लाखाची चोरी केल्याचा आपल्याकडे फिर्याद दाखल होती. या अनुषंगाने आपण सदरचे जे आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास करत आहोत. फिर्याद आपल्याकडे 29 मे 2025 रोजी दाखल होती.
या प्रकाराचं जे चित्रण आहे त्याच्याबद्दल आपण काही सांगू शकतो? हे चोरी करतानाचं सगळं CCTV मध्ये चित्रित झालेलं आहे.
हे जे कॅश काउंटिंग सेंटर आहे याच्यामध्ये CCTV देखील लावलेले आहेत आणि जी तिथल्या दानाची मोजदाद होते याच्यामध्ये देखील ही सर्व CCTV मध्येच प्रक्रिया पार पाडली जाते. पण सदरची व्यक्ती हे ज्या दिवशी कॅश काउंटिंग असायचं त्यावेळेस एक काही पैसे कुठेतरी असे एखाद्या ठिकाणी लपून ठेवायचा आणि तो नंतर तिथे शिपाई म्हणून कार्यरत असल्यामुळे तो दुसऱ्या दिवशी वगैरे येऊन तिथे प्रवेश करून ते पैसे घेऊन जात होता. त्याच्यामुळे जे त्यांची येणाऱ्या जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची तपासणी होती याला देखील तो अशा प्रकारे टाळण्याचा प्रयत्न करत होता.
साईबाबा संस्थानच्या दानपेटीतील रक्कम दर आठवड्याला मंगळवारी आणि शुक्रवारी या दिवशी मोजली जाते. संपूर्ण मोजणी प्रक्रिया साई संस्थानच्या सुरक्षा विभाग आणि सीसीटीव्ही निगराणीखाली केली जाते. अशा कडेकोट सुरक्षेच्या व्यवस्था असतानाही झालेली ही चोरी अत्यंत गंभीर आणि धक्कादायक आहे. याआधी साईंच्या दानावर डल्ला मारण्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र यावेळी संस्थांनी वेळेत पुढाकार घेऊन पोलिसात तक्रार दाखल केल्यामुळे या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का हे तपासातूनच स्पष्ट होणार आहे.